नमस्कार सांगलीकर, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या Real Estate प्लॅटफॉर्म म्हणजे थर्टी सेवन रियालिटीमध्ये. आज आपण तुमच्यासाठी सांगली शहरात विजयनगर चौकापासून दोन किलोमीटर अंतरावर आर्यन कॅपिटल नावाने प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. या प्रोजेक्टमध्ये टोटल तुम्हाला नऊ रेसिडेन्शियल फ्लॅट्स प्लस नऊ कमर्शियल शॉप्स अवेलेबल आहेत. सो या कमर्शियल शॉपचा तुम्ही वापर तुमच्या पद्धतीने कशासाठी करू शकता. साडेचारशे स्क्वेअर फूटचा हा शॉप आहे. याचा वापर तुम्ही तुमच्या पद्धतीने जिम, हॉस्पिटल, क्लिनिक किंवा मेडिकलसाठी करू शकता. त्यासोबतच तुम्हाला येथे समोर पार्किंग स्पेस अवेलेबल आहे आणि एंट्रन्ससाठी तुम्हाला स्टेप्स दिलेले आहेत. हा शॉप अवेलेबल आहे ग्राउंड फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअरवरती तुम्हाला शॉप्स अवेलेबल आहेत. हे शॉप तुम्ही आता पाहून घेऊ शकता. या शॉपचे तुम्हाला साईट व्हिजिट आणि बुकिंग करायचे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला चोवीस तासात व्हॉट्सअपवरती संपर्क साधेल. लोकेशन, प्राइस आणि इतर डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर केले जातील. सो या कमर्शियल शॉपचे सिनेमॅटिक्स पाहून घ्या. दिवाळीनिमित्त बुकिंग केल्यास तुम्हाला खास ऑप्शन तर्फे गिफ्ट देण्यात येईल आणि सोबतच लोनची सुद्धा सुविधा तुमच्यासाठी अवेलेबल आहे. सो वाट कशाची बघताय, दिलेल्या नंबरती कॉन्टॅक्ट करा आणि या शॉपची बुकिंग लवकरात लवकर करा. धन्यवाद.
हे कट्ट्यावरच्या कुत्त्यांनो, थट्टा करता काय? माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय. हे कट्ट्यावर.